India Times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच गत सहा वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये राज्य निवडणूक आयोगाकडून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक घेण्याबाबतची कार्यवाही सुरू असून त्याच अनुषंगाने अंबरनाथ नगर परिषदेच्या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने सुधारित मतदार याद्या प्रदर्शित करण्यात आल्या आहेत. त्याच अनुषंगाने अंबरनाथ नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक सव्वीस महालक्ष्मी नगर येथून इच्छुक असणाऱ्या निर्भीड धाडसी व्यक्तिमत्व अशी ओळख असणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी यांच्या माध्यमातून सदर सुधारित मतदार याद्यांमध्ये दुसऱ्या प्रभागातील नावे, दुबार नावे तसेच सदर प्रभागात वास्तव्यास नसणाऱ्या अनेक बोगस नावे घुसवल्याचा आरोप करीत सदर मतदार याद्यांमध्ये जाणीवपूर्वक घोळ असल्याचे त्यांनी विशेष नमूद करताना सन दोन हजार नऊ पासून प्रदर्शित करण्यात आलेल्या सदर मतदार याद्यांमध्ये अंबरनाथ नगर परिषद प्रभाग क्रमांक सव्वीस महालक्ष्मी नगर येथे प्रकाशित करण्यात आलेल्या सुधारित मतदार यादी अंतर्गत तब्बल शंभर मतदार हे एकाच पत्त्यावर राहत असून नमूद केलेली सदर शंभर नावे ही बहुतांशी मुस्लिम मतदार असल्याचे नमूद करताना सदर शंभर बोगस नावे राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून खोटे ठरवीत शोधून दिल्यास चांगले काम केल्याबद्दल पाच लाखाचे बक्षीस देण्याची देखील त्यांनी घोषणा केली आहे. तसेच सदर सुधारित मतदार याद्या पुन्हा एकदा खात्रीपूर्वक शहानिशा करून आवश्यक ती यथायोग्य परिस्थितीजन्य प्रारूप सुधारणा करीत पुन्हा प्रदर्शित करून मगच निवडणुका घ्या असे आवाहन देखील प्रवीण गोसावी यांनी राज्य निवडणूक आयोगाला केले असून सदर मतदान प्रक्रियेअंतर्गत महालक्ष्मी नगर प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये बोगस मतदार आढळल्यास त्याला आपल्या पद्धतीने खळखट्याक देत धडा शिकवणारच असा निर्धार व्यक्त करताना सदर प्रसंगी उद्भवणाऱ्या कायदा तसेच सुव्यवस्थेच्या प्रश्नास सर्वस्वी राज्य निवडणूक आयोग जबाबदार असेल असा गंभीर इशारा देखील समाजसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी यांनी राज्य निवडणूक आयोगाला दिला आहे. Bureau report, India Times News.
नमस्कार, मी प्रवीण गोसावी अंबरनाथ या शहरातून आहे आणि जे आपण जी निवडणूक आता जी लागलेली आहे अंबरनाथ नगर परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेची, ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदार याद्यांमध्ये जे दोन हजार नऊ ला होते, जे दोन हजार चौदा ला आहे, म्हणजे निरंतर दोन हजार पंचवीस पर्यंत ते मतदार कायमस्वरूपी या मतदार याद्यांमध्ये आम्हाला आढळून येतात. ज्या मतदारांचं इथे वास्तव्य नाही, आता अशी कमीत कमी शंभर एक मतदार ह्या मतदार यादीमध्ये आहे, जी प्रभाग क्रमांक सव्वीस अंबरनाथ नगर परिषद हद्दीतील जो प्रभाग आहे त्यातील आहे आणि त्या सर्व मतदारांचा पत्ता सेम आहे, संतोषी चाळ, संतोषी चाळ. बरं, हा संपूर्ण प्रभाग मराठी बहुल विभाग असल्याचं, मराठी इथे सगळी माणसं प्रामुख्याने इथे वास्तव्यास आहे आणि अशामध्ये अनेक बोगस मतदार यामध्ये असू शकतात. पण जे मला प्रामुख्याने दिसून आलं की मुस्लिम मतदार इथे या प्रभागामध्ये कमीत कमी तीन ते चार घरं सोडली तर एकही मुस्लिमांचं घर तुम्हाला या महालक्ष्मी नगर किंवा या संतोषी माता परिसर जो आहे त्याला प्रभाग क्रमांक सव्वीस म्हणतात. इथे असे मुस्लिम एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे मुस्लिम समाज इथे राहत नाही. आम्ही इथे जन्मापासून इथे राहतो, आम्हाला ते दिसले असते जाताना येताना एखाद्या बाजारात सामान घेताना पूर्णपणे कधीतरी आम्हाला दिसले असते. परंतु दोन हजार नऊ पासून ही मुस्लिम मतदार या प्रारूप मतदार यादीमध्ये पुन्हा आज आले तर हे बोगस मतदार आहे आणि कुठल्या तरी इथल्या इच्छुक उमेदवारांनी कुठून तरी इथून आणून त्यांना टाकलं असावं आणि निवडणूक आयोग म्हणतं की हे मतदार आम्हाला वगळता येणार नाही, ते आमच्या अखत्यारीत येत नाही. मग हे मतदार करायला येतात, परंतु ते लोक कोण आहेत ते दिसतच नाहीये. अदृश्य शक्ती आहे ती, जे अदृश्य एखाद्या एखाद्या व्यक्तीला त्याचा थेट फायदा होण्यासाठी आहे. माझी निवडणूक आयोगाला कळकळीची विनंती आहे की हे मतदार जे आहेत, जे मतदार मी तुम्हाला आता त्याची लिस्ट पाठवते, ते मतदार तुम्ही शोधून द्या. तुम्हाला ते जर मतदार आम्हाला माहित नाहीये म्हणून आम्ही कळकळीची विनंती करतो की ते मतदार तुम्ही आम्हाला शोधून द्या. तुम्ही जर दिलं तर तुम्ही उत्तम काम केलं म्हणून माझ्यातर्फे तुम्हाला पाच लाख रुपयाचं बक्षीस हे मी तुम्हाला जाहीररित्या देतो की तुम्ही चांगलं काम केलं म्हणून तुम्हाला तो एक बक्षीस स्वरूपात लोकसहभागातून तुम्हाला मी देतोय की ते तुम्ही मतदार शोधून दिले. अन्यथा ते मतदार जर ह्या प्रभागात राहत नसतील, त्यांचं वास्तव्य नसेल, त्यांनी त्यांची चाळ तरी शोधून द्या की त्यांचं घर कुठं आहे. संतोषी चाळ म्हणून आज महालक्ष्मी नगरमध्ये एकही चाळ अस्तित्वात नाही, ती चाळ आम्हाला शोधून द्या, त्यासाठी तुम्हाला आम्ही बक्षीस देतो. आणि अन्यथा जर ते मतदार या प्रभागात राहत नसेल तर कृपया करून या मतदार यादीमध्ये जी ही नावं आहेत कृपया वगळा, ती मतदार यादी सुधारित करा आणि मग निवडणूक निवडणुकीला सामोरं जा. ही माझी कळकळीची आपणास विनंती आहे. अन्यथा ते जर बोगस मतदार या मतदारसंघामध्ये आले आणि मतदान करायला आले आणि तिथे जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर या सर्वस्वी निवडणूक आयोग, राज्य राज्य निवडणूक आयोग हे जबाबदार राहतील. तिथं कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायचं नसेल आणि बोगस मतदार जो आला त्याच्या कानाखाली खळखट्या काढायचा नसेल तर कृपया करून ते मतदार वगळावा आणि मग निवडणूक घ्यावी अशी आपणास नम्र विनंती, हात जोडून नम्र विनंती आहे. धन्यवाद.